खरोखर ही खूप हैवी घटना आहे आणि तालुक्याचं फार महत्वाचं असं एक घरात खरंतर हरवलंय तालुक्याचं फार मोठं नुकसान झाल्याची भरतामध्ये सडन घडली कायम आम्ही लहानपणापासून त्याचा देखा कायम जेदार तालुक्याचे पाठ्यपिठात ते समज करत होते माझ्या वडिलांचे त्यांचे मैत्रीचे संबंध होते त्यामुळे अगदी लहानपणापासून काही येणं जाणं होतं एकच नाही तर नंतर कलाक्षेत्रात समाजकारात राजकारणात देण्याच्या आधी कलाक्षेत्रात आल्यानंतर सुद्धा पहिल्यांदा किंवा श्रीरभूषण पुरस्कार मिळताना पाठीवर टोकोकाची थाप म्हणजे खरं तर आ, ते केवळ आमदार नव्हते ते घरातले एक सदस्य होते आणि एक केवळ माझ्या नाही नव्हते त्या अनेकांच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या घरातली दिवसभेसाठी कार्यकर्त्याच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं काय असतं आणि त्याचबरोबर खरं तर कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना समाजकारणात राजकारणात स्वतःचा एक असा ठसा उमटवण्यासाठी अनेकांचं प्रेरणा असता हे बिडकेसाहेब होते आणि त्यांचं जाणं नाही खरोखर तालुक्याचे फार मोठे होते थोडाशिरू लोकसभा मतदारसंघाच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस प्रश्नाच्या वतीनं मी त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो